आता आपल्यासोबत काव्या करिअर अकॅडमीचे काही विद्यार्थी आहे जे भावी पोलीस अधिकारी होणार आहेत. आपण त्यांच्यावर थोडक्यात जाणून घेऊया. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल आपण काव्य करिअर अकॅडमीबाबत काय सांगाल आणि या ठिकाणी जी स्पर्धा आहे त्याच्याबद्दल काय सांगाल?
नमस्कार, मी काव्या करिअर अकॅडमीची प्रशिक्षणार्थी विद्यार्थी रिक्षा विजय केदारी. काव्या करिअर अकॅडमी मध्ये दरवर्षी डेमो होत असतात, 800 मीटर, 1600 मीटर, 100 मीटर. आणि आत्ताच लवकर 18,000 पोलीस पदांची भरती येत आहे आणि त्यासाठी वन विभागासाठी 3 किलोमीटर, 5 किलोमीटर रनिंग टायमिंग हा खूप महत्वाचा आहे. आज माननीय श्री रणजित दादा काकडे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य रनिंग स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. त्या निमित्त त्यांनी आम्हाला ही संधी दिली, त्याबद्दल मी त्यांची खूप आभारी आहे आणि त्यांना वाढदिवसाच्या खूप शुभेच्छा. काव्य करिअर.
काव्य करिअर अकॅडमी याबाबत काय सांगाल आपण? किती वर्षापासून या ठिकाणी आहात किंवा किती महिन्यापासून प्रशिक्षण घेतात?
काव्या करिअर अकॅडमीमध्ये मी आता एक वर्ष झाले प्रशिक्षण घेत आहे.
बरं, आणि सर कोणते आहेत आणि कसे शिकवणं कसं आहे त्यांचं?
काव्या करिअर अकॅडमीचे अध्यक्ष संस्थापक मानश्री शंकर हुरसाळे सर. त्यांचं ग्राउंड खूप भारी आहे. ग्राउंड दरवेळेस ग्राउंड मध्ये मेरिट खूप जास्त निघतं. ग्राउंड मध्ये मुलांना आउट ऑफ मार्क्स भेटतात.
बरं, आणि प्रशिक्षण शिकवणं कसं आहे त्यांचं?
50. प्रशिक्षण खूप छान आहे आणि त्या ठिकाणी प्रशिक्षण घेण्यासाठी छत्रपती संभाजीनगरवरून खास मराठी व्याकरणासाठी सर येत आहेत.
बरं, आणि साधारणतः किती विद्यार्थी असतील?
200-250 विद्यार्थी आहेत.
बरं, आज ही जी स्पर्धा आहे याचं नियोजन तुम्हाला किती दिवसापूर्वी कळवलं होतं आणि तुम्ही आता कशी प्रॅक्टिस केली किंवा तुमची ऑलरेडी प्रॅक्टिस आहेच?
प्रॅक्टिस आहेच.
आहेच, परंतु म्हणजे तुम्ही आणखी वेगळी काय तयारी केली का यासाठी?
वेगळी काही तयारी नाही. दरवेळेस सारखा 3 किलोमीटर रनिंग टायमिंग घेत असतात सर, तर त्याच रनिंग टायमिंगची हे केले आहे प्रॅक्टिस.
ओके, धन्यवाद.
अपयश बरेच असतात. तर सरांनी सांगितले की एक मार्कासाठी कोणाचं नाव दिलं रे, मला हातवरती करू दे. सकाळी सांगितलं की एक मार्कासाठी मागच्या वेळेची पोलीस भरती हुकली गेली. खूप आहे. आणि तेवढ्याच आत्मविश्वासाने सरांनी सांगितलं सकाळी की पुणे जिल्ह्यात सगळ्यात टॉपचं नाव जिचं असेल आणि सगळ्यात टॉपचं टायमिंग जिचं असेल. ज्यावेळेस एखाद्या कोचला सगळ्यात मोठा आनंद कधी होतो माहिती का? तुमचा सक्सेस. आणि मी पण कोच आहे, त्यामुळे काय असं तुमच्या चेहऱ्यावरचा आनंद सगळ्यात मोठा समाधानकारक असतो. ज्यावेळेस सरांनी सांगितलं कॉन्फिडन्सनी तो जो टायमिंग निघाला, त्यानंतर सरांचा चेहरा तुम्ही पाहायचा आणि आजचे शब्द आठवा. यानंतर आमच्या ताई विद्याताई आवारे आपणास विनंती करतो की आपण इथे यायचंय, मुलांना मुलींना चांगल्या पद्धतीने शुभेच्छा द्या. द्या ताई, तिथूनच द्या, काय अडचण नाही.
सर्वांना खूप खूप शुभेच्छा पुढच्या वाटचालीसाठी आणि आमच्या रणजित भाऊला वाढदिवसाच्या लाखो शुभेच्छा.
धन्यवाद. हा कार्यक्रम आपण थांबवतोय. तत्पूर्वी या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्या तळेगाव शहरात किंवा संपूर्ण मावळ महाराष्ट्रामध्ये सतर्क महाराष्ट्र या चॅनलच्या माध्यमातून आपला कार्यक्रम ज्यांनी कव्हर केला आहे अशा रेखाताई भेगडे मॅडमचा या ठिकाणी सन्मान होतोय. त्यांना सन्मान करण्यासाठी विद्याताई आपणास विनंती करतो की आपण सन्मान करायचा आहे आणि त्यांचा कॅमेरा आपल्यातलाच कोणतरी कॅमेरामन हो अशी विनंती करतो. ताई ठीक आहे.
सुरेशजी शिंदे साहेब यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. आपणास विनंती करतो की आपला आपण सन्मान स्वीकारायचा आहे. त्यांना सन्मानित करण्यासाठी दीपक आगळमे काका आपणास विनंती करतो की आपण पत्रकार.